पहिली नोकरी मिळाल्याच्या आनंदात तरुणीने आपल्या बालपणीच्या मित्राला बोलावले व त्याला पार्टी दिली. दारूच्या नशेत धुंद मित्राने आपल्या लहानपणीच्या मैत्रिणीवरच बलात्कार केला. यामध्ये त्याचा मित्रही सहभागी होता. बातमी सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही घटना हैदराबाद शहरातील वनस्थलीपुरम परिसरातील एका हॉटेलात घडली. पीडितेच्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंद करत तपास सुरू केला आहे. वनस्थलीपुरम ए सी पी कासिरेड्डी यांनी म्हटले की आरोपीचा शोध घेतला जात आहे. दोन्ही आरोपी फरार आहेत. त्यांना पकडून चौकशी केली जाईल व कठोर कारवाई केली जाईल. वनस्थलीपुरम ए सी पी कासिरेड्डी यांनी दिलेल्या माहितीनुसार वनस्थलीपुरममधील एका तरुणीला नुकतीच एका सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी मिळाली. तिने ही गोष्ट आपल्या बालपणीचा मित्र गौतम रेड्डी याला सांगितली. त्यानंतर तिने एक पार्टी दिली. ते दोघे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास वनस्थलीपुरम ओंकारनगर येथे हैदराबाद विजयवाडा महामार्गावरील एका हॉटेलात आले. तरुणीने आपला मित्र गौतम रेड्डी आणि अन्य एका मित्राला बोलवले. पोलिसांनी सांगितले की तिघांनी बोम्मारिलू बार आणि रेस्टॉरंटमध्ये दारू प्यायली व नंतर हॉटेलमध्ये गेले. तिघेजण रेस्टॉरंटच्या खालच्या मजल्यावरील एका हॉटेलमध्ये गेले. काही वेळानंतर जेव्हा तरुणीची नशा उतरली तेव्हा तिच्यासमोर गौतम रेड्डी व अन्य एक तरुण होता. दोघेही अर्धनग्न होते. त्यांना पाहून ती ओरडली व खोलीतून बाहेर पडली. जेव्हा तरुणीला समजलं की दोघांनी तिच्यावर बलात्कार केला आहे, तिने आपल्या मैत्रिणीला फोन करून याची माहिती दिली. त्यानंतर दोघांनी वनस्थलीपुरम पोलीस ठाणे गाठून तक्रार केली.